नमस्कार, मी Pramod Munghate. चांगलं चुंगलं या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आज जरा एका वेगळ्या विषयावर बोलूया. विषय असा आहे की बऱ्याच पालकांची तक्रार असते की त्यांच्या घरातील लहान मुलं किंवा किशोरवयीन मुलं पुस्तकं वाचत नाहीत. याचा अर्थ त्यांच्या शाळेच्या परीक्षेशिवाय इतर पुस्तकं वाचत नाहीत, ही त्यांची समस्या असते. या अनुषंगाने बरीच प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतात. खरोखरच पुस्तक वाचणं गरजेचं आहे का? जर नाही पुस्तकं वाचली तर काही बिघडतं का? आणि जर मुलं पुस्तक वाचत नसतील तर त्यामागची कारणं कोणती आहेत आणि मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला विनंती करतो की या माझ्या चांगलं चुंगलं यूट्यूब चॅनेलचं तुम्ही सबस्क्रायबर व्हा. आवडला व्हिडिओ तर त्याला लाईक करा, शेअर करा. यापूर्वी मी काही व्हिडिओज टाकलेले आहेत आणि त्याला खूप छान प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रातून मिळालेला आहे. तर मुळामध्ये प्रश्न असा आहे की लहान मुलं पुस्तक वाचत का नाही? त्यापूर्वी काहींना असा प्रश्न पडेल की समजा त्यांनी नाही वाचलं तर काय फरक पडेल? कारण आज इतकी प्रगती झालेली आहे, इतकी डिजिटल माध्यमं आपल्या अवतीभोवती आहेत की अनेकांना असं वाटतं की पुस्तकातून आपल्याला जे एकेकाळी मिळत होतं, म्हणजे ज्ञान असेल, माहिती असेल, मनोरंजन असेल, तर या सगळ्या गोष्टी आता अनेक वेगवेगळ्या साधनातून मिळतात. TV आहेत, यूट्यूब चॅनेल्स आहेत किंवा अनेक अशी काही साईट्स आहेत इंटरनेटच्या की ज्यातून आपल्याला हवी ती माहिती मिळते. आणि मुलं पुस्तक वाचत नाहीत पण ती स्क्रीनवर काहीतरी वाचत असतात, त्यालासुद्धा आपण वाचन म्हणू शकतो. छापील पुस्तकं वाचणं म्हणजेच काही वाचणं आहे असं नाही, तर ती मुलं स्क्रीनवर सुद्धा काही वाचत असतात, तर त्यामुळे काय बिघडलं असा अनेकांचा प्रश्न असतो. तर मला असं वाटतं की ज्यांना असं वाटतं की पुस्तकांचं वाचन केलं नाही आजच्या काळात तर काही बिघडत नाही, तर त्यांनी हा व्हिडिओ इथून बघू नये. मित्रांनो, TV किंवा मोबाईल किंवा अनेक अशी साधनं आहेत, लॅपटॉप आहे, टॅब आहे, यातून लहान मुलं बरंच काही जगभरचं ज्ञान मिळवत असतात, त्यांना हवी ती माहिती घेत असतात. त्यामुळे वाचन हे पुस्तकांचं केलं पाहिजे की नाही याविषयी पालकांच्या मनातसुद्धा संभ्रम निर्माण झालेला असतो. पण आपण एकूण यामागची सगळी प्रक्रिया समजून घेतली पाहिजे. एकतर वाचनाची आवश्यकता का आहे? तर पुस्तक हे एक ज्ञान मिळवण्याचं साधन आहे. अनेक वेगवेगळ्या विषयावरची पुस्तकं असतात आणि त्यातून माहिती मिळते. आपण जेव्हा पुस्तक वाचतो तेव्हा आपल्याला केवळ माहिती मिळत नाही, तर त्या माहितीमुळं आपलं ज्ञान वाढतं, आपली विचारशक्ती वाढते.
आणि त्याचबरोबर अशी काही पुस्तकं असतात की ज्यामुळे आपली कल्पनाशक्ती वाढते. मुळात प्रश्न असा आहे की वाचन कशासाठी केलं जातं? तर त्याचं साधं सोपं सरळ उत्तर सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला पुस्तकातून काही माहिती मिळते, ज्ञान मिळते, जगाचा इतिहास कसा आहे, भूगोल कसा आहे आणि त्यातून आपली विचारशक्ती वाढते. या अशा वैचारिक पुस्तकांशिवाय आणखी एक पुस्तकांची दुनिया आहे, ती म्हणजे कथा, कादंबऱ्या, कविता, ललित निबंध. हे सुद्धा जगभर सगळीकडे वाचलं जातं. तर लोक कशासाठी वाचतात? वेळ जात नाही म्हणून वाचतात का, की आणखी त्यांना त्यातून काही मिळतं? तर आपल्या असं लक्षात येईल की केवळ वेळ जात नाही, केवळ मनोरंजन होतं असं म्हणून नाही, तर या पुस्तकांच्या माहितीतून, या पुस्तकांच्या एकूण वाचनातून आपली विचारशक्ती वाढते, आपली कल्पनाशक्ती वाढते. आता काही लोक अलीकडे वेगवेगळ्या डिव्हायसेसवरून, गॅजेट्समधून पुस्तकांचं वाचन करतात, तर ते सुद्धा पुस्तकच आहे, त्यांचा काही प्रश्न नाही आहे. आपल्याला छापील पुस्तकं आपल्या घरी ठेवायला जागा नसते, अडचण होते, प्रवासात घेऊन जायला अडचण होते. त्यामुळे बरेच लोक किंडल किंवा अशा प्रकारच्या काही साईट्स आहेत, ॲप्स आहेत, ज्याच्या आधारे ते पुस्तक वाचतात. त्यांच्यासाठी हा प्रश्न नाही आहे. पण घरातली लहान मुलं ज्यांचं वय वाचनाचं आहे ते जर पुस्तकं वाचत नसतील त्यांच्या शाळेतल्या पाठ्यपुस्तकांशिवाय, तर ती एक मोठी समस्या आहे असं आपण मानतो. आता आपण आपल्या लहानपणी बरीच पुस्तकं वाचलेली असतात बालवाङ्मयाची. ती राक्षसाच्या गोष्टी असतात, जादूच्या गोष्टी असतात, पर्यांच्या गोष्टी असतात. तुम्हाला आठवत असेल की आपण लहानपणी चांदोबा मासिक वाचत होतो. देशोदेशीच्या लोककथा त्यामध्ये येत असत. कितीतरी संस्कृतीमधील त्यामध्ये माहिती असे आपल्याला, लोककथा असे त्या, आणि त्यामध्ये खूप छान छान चित्र असत आणि त्या चित्रांच्या आधारे आपल्याला त्यातील गोष्टी वाचायला खूप आवडत असे. तर शास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे की बाल मनाला अशा गोष्टींचं वाचन हे अत्यंत आवश्यक आहे. आता काही जण म्हणतील की या गोष्टी पुस्तक रूपात होत्या त्या काळात, पण आजच्या काळात त्या चित्ररूपाने आलेल्या आहेत किंवा TV serials किंवा अनेक कार्टून्स किंवा यूट्यूबवरच्या अनेक साईट्स आहेत, त्यातूनसुद्धा त्या गोष्टी येतात चित्रमालिकेच्या रूपात, तर त्या पाहिल्या तर काय बिघडेल. पण वाचनाची जी प्रक्रिया आपल्या मनामध्ये घडते ती पाहताना घडत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. उदाहरणार्थ आपण लहानपणी जेव्हा अल्लाउद्दीन आणि त्याचा जादूचा दिवा अशी गोष्ट वाचतो किंवा अलीबाबा आणि 40 चोर अशी गोष्ट वाचतो, तेव्हा पुस्तकांमध्ये चित्र असायची, पण एकूण संपूर्ण जो घटनाक्रम आहे तो आपण आपल्या मनात उभा करत होतो, तो आपल्या कल्पनाशक्तीने. वाचत असताना आपल्या मनातील संवेदना जागृत होतात. म्हणजे पुस्तकामध्ये संगीताचं समजा वर्णन असेल किंवा तिथे निसर्गाचं वर्णन असेल, एखाद्या राजवाड्याचं वर्णन असेल, एखाद्या व्यक्तीच्या पोशाखाचं, त्याच्या स्वभावाचं वर्णन असेल, तर आपण ते वर्णन वाचत असताना आपल्या मनामध्ये त्या प्रतिमा उभ्या करत असू आणि त्या प्रतिमातून आपण त्या विश्वात प्रवेश करत असू. म्हणजे सगळ्या प्रकारच्या संवेदना आपल्या जागृत होत असत. म्हणजे एखाद्या कथेमध्ये जर एखादी आजीबाई स्वयंपाक करत आहे तर तो कसा तिथं वास दरवळला किंवा काही पदार्थांची चव कशी असते त्याच्यात त्या ठिकाणी वर्णन आहे, तर त्या संवेदना आपल्या मनामध्ये जागृत होतात. आणि हे करत असताना आपण आपल्या स्मरणशक्तीला, आपल्या आकलन क्षमतेला अधिक ताण देतो, अधिक त्याचा वापर करतो. पण हीच गोष्ट समजा अल्लाउद्दीन आणि जादुई चिराग ही गोष्ट आपण जर टीव्हीत पाहिली तर पाहणाऱ्याच्या मनाला फारसा व्यायाम घडण्याची काहीच गरज नाही. याचं कारण त्या ठिकाणी तो अलाउद्दीन दिसतो, त्याचा पोशाख कसा आहे दिसतो, त्याला जादूचा दिवा मिळतो आणि मग त्यातून तो काय काय निर्माण करतो वगैरे वगैरे. पण हीच गोष्ट लिहिलेली असली तर आपण आपल्या मनात विचार करतो की तो कुठल्या संस्कृतीतला आहे, त्याचा पोशाख कसा असेल, कोणता रंग असेल, तो ज्या गुहेत जातो ती गुहा कशी असेल, किंवा त्याला जे काही सापडतं त्या सगळ्या गोष्टी कशा दिसत असतील, तर याचं एक चित्र आपल्या मनामध्ये निर्माण करत असतो. त्यातून आपल्या ज्या काही मानसिक क्षमता आहेत, सर्जनशील निर्मितीच्या क्षमता आहेत, त्या जागृत होतात आणि कल्पनारम्यता, भावात्मकता यातून आपलं जे मन आहे हे समृद्ध होतं, आपली विचारशक्ती समृद्ध होते. आणि ज्याला आपण शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये निर्मिती म्हणतो, काहीतरी नवीन निर्माण करणं, म्हणजे शास्त्रज्ञ जे काही करतात ते एखादा नवीन सिद्धांत शोधून काढतात, एखादी संकल्पना नवीन मांडतात की ज्यामुळे जग बदलतं.
त्यासाठी गणित किंवा भौतिकशास्त्र अशा सगळ्या शास्त्रांचा ते अभ्यास करत असतात. या अशा शास्त्रांच्या अभ्यासासाठी मनुष्याची निरीक्षण शक्ती, आकलन शक्ती आणि कल्पनाशक्ती ही अतिशय तीव्र असावी लागते. आणि या ज्या सगळ्या मानसिक शक्ती आहेत त्या शक्ती आपल्याला वाचनातून मिळतात. आता खरा एक प्रश्न आपल्या मनासमोर असा निर्माण होतो की किंवा आजचा जो विषय आपला आहे की लहान मुलं वाचत का नाहीत, तर त्याचं एका वाक्यात मला असं उत्तर देता येतं की पालक वाचत नाहीत, आईवडील त्या घरातले वाचत नाहीत म्हणून मुलं वाचत नाहीत. मग मुलांनी वाचायला आपल्याला काय करावं लागेल? तर त्याचं असं उत्तर आहे की आईवडिलांनी ती मुलं जेव्हा 7-8 वर्षांची असतात, चांगलं नीट वाचू लागतात, तेव्हा त्यांच्यासोबत आपण वाचन केलं पाहिजे. जेव्हा शाळेच्या अभ्यासाची वेळ नसेल, मुलांच्या खेळायची वेळ नसेल, जेव्हा निवांत वेळ असतो, तेव्हा त्या मुलांना समजतील, त्या मुलांना आवडतील अशा प्रकारच्या पुस्तकांचं संग्रह घरी करणं आणि ती पुस्तकं त्यांना वाचून दाखवणं, यातून त्या मुलांना वाचनाबद्दल गोडी लागेल असं सगळेच शास्त्रज्ञ सांगतात. आणि हळूहळू ते वाचत लागतील, हळूहळू ते वाचायला लागतील. दुसरी एक गोष्ट अशी की बऱ्याचदा पालकांना असं वाटतं की आपल्या मुलांनी वाचावं, ते त्यांचं वाचायचं वय आहे, आपण आता प्रौढ आहोत, आपल्याला आता वाचायची गरज नाही, आपल्या सगळ्या गरजा भागलेल्या आहेत, आपण TV बघू किंवा मोबाईलमधले आणखी काही रील्स बघू, पण मुलांनी वाचावं, तर असं होत नाही. आपण त्यांच्यासमोर जर मोबाईल घेऊन बसलो तर अर्थातच त्यांनासुद्धा त्याच गोष्टींची सवय लागेल. कारण लहान मुलं हे संस्कारशील असतात, अनुकरणशील असतात, मोठ्या माणसाच्या प्रत्येक गोष्टीचं ते अनुकरण करतात हे आपण पाहिलं. आपली जीवनशैली, आपला जो दृष्टिकोन आहे तो आपल्या वेगवेगळ्या कृतीतून मुलांसमोर येत असतो. आणि म्हणून जेव्हा तुम्ही स्वतः खोटं बोलता किंवा तुम्ही स्वतः अप्रामाणिक वागता, त्याचासुद्धा मुलांच्या मनावर परिणाम होत असतो. त्यामुळे तुमची जर अपेक्षा असेल की आपल्या मुलांनी TV किंवा मोबाईल किंवा अशा गोष्टी न पाहता वाचनात वेळ घालवला पाहिजे, कारण वाचनातून खूप काही गोष्टी शिकायला मिळतात, ज्ञान मिळतं आणि अनेक मानसिक क्षमता वाढीला लागतात आणि तो काहीतरी पुढे आयुष्यात नवनिर्माण करू शकतो, अशी जर तुमची अपेक्षा असेल तर तुम्हीसुद्धा त्याच्यासोबत वाचायला हवं. असं नव्हे की तो वाचेल आणि तुम्ही TV बघत बसाल, तर ते चालणार नाही. तर मित्रांनो, वाचनाबद्दल अनेक गोष्टी आपण सांगू शकतो, पण आज इथंच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही तुमच्या कमेंट्समधून सांगाल. धन्यवाद.